नमस्कार, Gharguti Special मध्ये मी अर्चना तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. 2 महिने झाले व्हिडिओ मोठा अपलोड केलाच नव्हता, कारण गावी होते, आई आजारी होती, त्यामुळे व्हिडिओ बनवताच नाही आले. छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ मी बनवत होते आणि चॅनलला टाकत होते. तर आता माझं गाव आणि शेत हा व्हिडिओ अपलोड करत आहे, तर चला बघूया.
हे आमचं घर आहे आणि याच्या मागे गोठा आहे गाई म्हशींसाठी आणि त्याच्यानंतर शेत आहे, वाडी आहे छोटी. आणि इथे लहानपणी मैत्रिणींसोबत मारलेल्या गप्पा, खूपच बालपण एकदम आनंदात होतं गेलं. आता घरून शेतात जायला निघाली आहे आणि हे आमचं गाव आहे. आणि आता मी ST स्टँडवर आली आहे आणि इथून जवळच आमचं शेत आहे आणि वातावरण पण खूप मस्त असतं गावी, एकदम छान. आणि आता गाई म्हशी संध्याकाळची वेळ आहे तर घरी येत आहेत. खूप गावी एकदम शेतामध्ये जायला खूप मज्जा येते आणि शेतात खूप छान पिकं आहेत एकदम मस्त. आणि आपण हे बघतो, हे पळसाचं झाड आहे. पळसाला पाने तीनच ही म्हण आहे ना, ते हे झाड आहे. आणि याला छान मार्च महिन्यात अशी फुलं येतात आणि याचीच फुलं आम्ही कलर करायचो या फुलांपासून आणि होळी खेळायचो, ऑर्गॅनिक कलर एकदम. खूप मज्जा होती, लहानपण एकदम आनंदात घालवलं आहे. तुमचं बालपण पण गावी असं मजेत गेलं असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून कळवा. हे राईचं शेत आहे आणि आता राई बघा तयार झालेली आहे आणि एकदम सर्व मोठं शेत आणि बाबांनी एवढं सर्व बनवून ठेवलेलं आहे. आणि शेतामध्ये घर आहे, शेतातला माल इथे ठेवण्यासाठी वापरला जातो. आणि आता इथे छोट्या छोट्या आंब्याच्या फणसाच्या कलम शेतामध्ये तयार करत आहेत. आणि मस्त एकदम बाबांच्या वेळेस तिकडे मोठी आमराई होती आमच्या काळामध्ये, आम्ही त्याचा खूप आनंद लुटला. आणि नंतर ते आंबे तोडलेत, आता नवीन आंबे तयार करत आहेत. आणि आता असं पुढे जायचं तर पुढे गेल्यानंतर पण छान आता हरभरा लावलेला आहे शेतामध्ये. आणि तिथे आपण तिथे हरभऱ्याच्या शेतामध्ये हरभरे आता खायला आलो आहे आम्ही. हरभऱ्याचे छोटे छोटे हरभरे निघालेले आहेत, तयार झाले आहेत, सोले म्हणतात त्याला. आणि आता आम्ही ते खायला निघाले आहे.
बघा किती छान मस्त हे लागले मोहरीच्या शेंगा. आणि बघा किती छान मस्त आतमध्ये मोहरी आहे, हिरवी मोहरी आहे, सुकल्यानंतर काळी होणार राई. आणि मस्त हे राईचं आपलं मोहरीचं हे शेत आहे.
हे छान हरभऱ्याचं झाड आहे आणि बघा किती छान मस्त हरभरे लागले, एकदम कोवळे कोवळे, एकदम छान कोवळे कोवळे हरभरे लागलेत.
नाही कवळे काही ते जर
एकदम मस्त. बघा हे हरभऱ्याचे झाड आणि मस्त हरभरा लागलाय. आणि हे इथून तिथपर्यंत सर्व सर्व आमचं शेत आणि तिकडे चिया सीड आहे. आता हे हरभरा आहे,
त्यानंतर ती
मस्त आहे. आम्ही सगळे दिसू दे पाहिजे तर.
तिथं न्यायला पाहिजे. तो पॉईंट जे आहे निलिमा, तो तिथं अशी थंडीगार हवा लागते. जेवणही करसान तर जेवणही करू शकता तुम्ही, तिथं खाटही आहे.
स्वराज.
हा, आरामही करू शकता. पण जाती याची.
आणि हे सर्व पूर्ण मोठं चिया सीड लावलेलं आहे आणि एकदम हे पर्पल कलरचे बघा फुलं आहेत आणि आता याच्यात चिया सीड भरत आहे, येणार आहेत आणि मग सुकल्यानंतर याच्यामधनं छान चिया बाहेर पडतो. आणि काही काही बघा फांद्या सुकलेल्या पण आहे, मी दाखवते त्यामधनं चिया सीड कसं मस्त आणि खूप मस्त वाटतं या शेतामध्ये. एवढं करमतं ना की मस्त. आम्ही इथे डब्बे आणले आणि जेवलो.
हे चिया सीड आहे. हे आता हिरवगार आहे आणि आता हे सुकलं की असं होणार. मग याला आता चुरगळलं की बघा या उंबे म्हणतात, या उंबेतून हे चिया सीड, हे बघा हे छान चिया सीड आहेत जे आपण खातो ना, ते हे चिया सीडचं, ते या चिया सीडचं हे शेत आहे.
आणि वर्ल्डमध्ये टॉप 10 सुपरफूडमध्ये चिया सीडचा नंबर आहे आणि ते यावर्षी आमच्या शेतामध्ये होतं आणि खूप मस्त लागतं. आणि आपण पण बघा सकाळी भिजवून खाऊ शकतो, याचा खूप तब्येतीला फायदा होतो. बाबा आणि आई खूप मेहनती होते आणि हे पुढच्या पिढीसाठी खूप मेहनतीने हे शेत राखून ठेवलं आहे. शेतामध्ये दोन खूप गोड बोरीचे झाड आहेत आणि खूप छान असा बोरींचा सडा पडलेला असतो. लहानपणी मी स्वाती, रागिनी, वर्षा अशा आम्ही सर्व मैत्रिणींना गोळा करून खूप बोरं घेऊन जायचो आम्ही घरी आणि ते सुकवायचो आणि वाळवून खायचो आणि त्याचं बोरकूट बनवायचो. असं खूप एन्जॉय केलं आहे हे. आणि घराच्या मागची वाडी, तिथे पण सर्व पालेभाज्या असायच्या. या शेत बोरीच्या झाडाखाली ना सापं असतात, तर खूप लक्ष देऊन बोरं वेचावी लागतात. आणि हे पूर्ण शेत 30 एकरचं शेत आहे आणि याच्यामध्ये 4 अशा मोठ्या मोठ्या विहिरी आहे आणि विहिरीला पाणी पण भरपूर आहे. आणि इथे सर्व प्रकारचे पीक काढले जातात, म्हणजे तुरी आहे, हरभरा आहे, आता चिया सीड, राई, तीळ असं आणि सर्व प्रकारच्या भाज्या, गहू पण लावलेला आहे आता शेतामध्ये.
असं सगळं मूग, उडीद असे सर्व प्रकारचे धान्य या शेतामध्ये होतात. फक्त यांना विकत घ्यावं लागतं, म्हणजे तेल वगैरे असं थोडंसं सामान शेतकऱ्यांना विकत घ्यावं लागतं. कष्ट भरपूर आहे या शेतामध्ये, पण कष्ट केले, मेहनत केली तर पीक पण भरपूर होतं. आणि इथे संत गाडगे बाबा या शेतामध्ये आलेली आहेत, त्यांचे चरण लागले, त्यामुळे या शेतामध्ये कधीच काही कमी पडत नाही. आणि आता आम्ही शेतामध्ये, इथे माझी ही सगळे भाचे आहेत आणि बहीण आहेत आणि आता आम्ही सर्व हरभरा वगैरे घेऊन घरी जात आहोत. आणि इथे खूप मजा केली सर्व मिळून आम्ही आणि सगळ्या लहानपणच्या आठवणी आल्यात. आता इथे गहू लावलेला आहे, गहूची पेरणी केली आहे. मी लहान असताना इकडे 7 झाडं होते आंब्याची आणि खूप मस्त आंबे आमचे चवीला खूप असायचे. मी बाबांसोबत सकाळी पहाटे उठून बैलगाडीवर आंबे विकायला जायची आणि खूप आमचे आंबे टेस्टी होते. तालुक्याच्या ठिकाणी पटापट आंबे संपायचे. आणि आता इथे तुरीची झाडं सुकत आलेली आहेत तूर. आणि इथे तूर आणि हरभऱ्याची डाळ घरी ऑर्गॅनिकच बनवतात, मस्त भिजत घालून. आणि आता हे कांदे आहे बघा शेतामध्ये आणि कांदे छान मस्त तयार झालेले आहे. सफेद कांदा मिळतो इकडे. आणि हे सर्व लहानपणी मी शुक्रवारच्या बाजारात विकायला घेऊन बसायचे सर्व प्रकारच्या भाज्या. हे गावचं ना गजानन महाराजाचं मंदिर आहे इथे. विदर्भामध्ये हे आलूबोंडे मिळतात, बटाटे वडे आपल्याकडे म्हणतात, पण हे जाड असतात जरा वरचा थर, याला आलूबोंडा म्हणतात. आणि रस्सा, त्याच्यावर रस्सा घालायचा. आणि जिलेबी पण आम्ही आणली होती, खवा जिलेबी एकदम प्रसिद्ध आहे, मस्त मिळते. आणि ही रस्स्यामध्ये चण्याची उसळ असते, एकदम टेस्टी, विदर्भातली फेमस डिश आहे. आणि आलू बोंडे रस्सा. तर यावेळेस पहिल्यांदा मी माहेरी भरपूर वर्षांनी खूप दिवस राहिले, तर मग ह्या असे छोटे <laughs> असा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला मस्त. आणि आता ही टेस्टी डिश गावी खाल्ली, खूप मज्जा आली एकदम. लहानपणच्या सर्व आठवणी जागृत झाल्या. हे बहिणीच्या घरचे 2 आंब्याचे झाडं आहेत. केशर आंबा आहे हा, खूप मोठा आंबा आहे एकदम. आणि आपण हाईटला हात पुरेल असा कमी, छोटा आहे, हाईटला कमी आहे, म्हणजे हात पुरेल असे आंबे आणि भरपूर आंबे लागलेले होते. या आंब्याचं एप्रिल महिन्यामध्ये सर्व कैरी पर्ण बनवून खूप खाल्लं आहे आणि रस. आणि एप्रिल महिन्यात यवतमाळमध्ये यावर्षी भरपूर पाऊस होता. पूर्ण एप्रिल महिना रात्रीचा पाऊस पडायचा, दुपारी ऊन आणि रात्री पाऊस. आणि एक दिवस तर गारांचा खूप पाऊस झाला आणि आंबे भरपूर आंबे पडले.
आंब्यांचा सडा पडलेला, मग आम्ही त्याची कैऱ्या बनवल्या सुकून, त्याच्या आमसूल कैरी, कच्च्या कैरीच्यापासून आणि कापून त्या सुकवल्यात जेवणामध्ये वगैरे वापरायसाठी. पन्हं बनवून ठेवलं आहे कच्चं सरबत. असं छान चिया सीड आता तयार झालं आहे, यंत्रातून काढून आणले. आता शेतामध्ये तीळ काढणं चालू आहे आणि तिळाच्या गोण्या भरणं चालू आहे. तर मी पहिल्यांदा असा व्हिडिओ गाव शेत बनवण्याचा प्रयत्न केला. आवडल्यास Gharguti Special चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.